आज आपण हेल्दी असा बीटरूट डोसा बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे हे पीठ घेतलेलं आहे मी डोसा बनवण्यासाठी. इथे एक छोट्या साईजचं बीट कट करून घेतलेलं आहे. जिरे घेतलेत एक चमचा, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे बीट, जिरे, लसूण आणि मिरची हे काढून आपण वाटून घेऊया. मस्त असा हेल्दी असा डोसा तयार होतो. आता हे आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व बघा मी असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला या पिठामध्ये ॲड करायचं. हे तांदूळ आणि उडदाची डाळीचं पीठ आहे, जे आपण नेहमी इडली वगैरे बनवताना वापरतो तसं. आता हे सर्व आपण यामध्ये काढून घेऊया. मस्त हेल्दी असा डोसा तयार होतो आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तुम्ही ब्रेकफास्टमध्ये मुलांच्या डब्यासाठी नक्की बनवू शकता ही रेसिपी. बीटाचं जे मिश्रण केलं होतं ते सर्व आपण यामध्ये घातलेलं आहे. आता चवीनुसार आपण मीठ घालू. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त पौष्टिक असा आपला डोसा बघा तयार होतो आणि खूप मस्त सिंपल सोपी रेसिपी आहे. हे बघा पिठाचा सुद्धा एकदम कलर पूर्ण बदललेला आहे, छान असा कलर आलेला आहे बीटाचा पूर्ण त्याला. हे बघा किती छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण डोसे बनवायला सुरुवात करू. छान असा डोसा बघा तव्यावरती आपण घातलेला आहे, मस्त पिंक पिंक दिसतोय बघा. आता छान आपण दोन्ही साईडनी भाजून घेऊया आपला बीटरूट डोसा आणि मस्त एन्जॉय करूया चटणी, बटाट्याची भाजी किंवा सॉस यासोबत. बघा आता एका साईडनी छान भाजून झालाय आपला डोसा. आता आपण पलटी करून सुद्धा छान भाजून घेऊया. मस्त असा आपला बीटरूट पौष्टिक डोसा तयार झालेला आहे. एकदम सिंपल रेसिपी बघा, आपले मुलं खूप आवडीने खातात. घरामध्ये लहान मुलं बीट खायचा कंटाळा करतात, तर असं काहीतरी नवीन करून आपण मुलांना सुद्धा देऊ शकतो. मस्त एन्जॉय करतात मुलं सुद्धा. नक्की करून बघा ही रेसिपी, एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे. छान आता भाजून घेऊया दोन्ही साईडनी मस्त असा डोसा.
मस्त असा बघा डोसा आपला भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊ एका ताटामध्ये. अशाच पद्धतीने आणि आपण बाकीचे पण आपले डोसा तयार करून घेऊया. मस्त पसरवून घ्यायचं बघा बॅटर आपलं छान तव्यावर, आणि आपल्याला जेवढा लहान मोठा बनवायचा आहे तेवढा बनवायचा. मस्त डोसा तयार होतो. हे बघा किती छान झालाय. आता हा सुद्धा डोसा आपण छान दोन्ही साईडनी भाजून घेऊ. डोसा आपला भाजून झालाय बघा. यावरती लोणी घालूया आपण. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल. एकदम मस्त लागतो असा लोणी डोसा सुद्धा खायला. आता आपण काढून घेऊया. मस्त असा आपला डोसा तयार झालेला आहे. डोशासोबत खाण्यासाठी मी छान असा पिवळा बटाटा पण केलेला आहे बघा. मस्त असा पिवळा बटाटा आणि ओल्या खोबऱ्याची चटणी सुद्धा केलेली आहे. आपण पाहूया. मस्त अशी ओल्या खोबऱ्याची चटणी केलेली आहे बघा. मस्त आता आपण ताट तयार करूया. या ताटामध्ये मस्त असे आपले बघा बीटरूट डोसा घेतलेले आहेत. मस्त आपली चटणी आणि पिवळा बटाटा सुद्धा घेतलेला आहे. किती मस्त सिंपल सोपी रेसिपी आहे आणि एकदम हेल्दी सुद्धा रेसिपी आहे. नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने बीटरूट डोसा करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.